शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतीमित्र गजानन या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण एक नवीन सोयाबीन या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत, एक नवीन वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मदनराव देशमुख, राहणार सवडत, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर 9850373690 असा आहे.
विनोद भाऊ, तुम्ही आपल्या शेतामध्ये नवीन सोयाबीन हे पीक लागवड केले, नवीन वाण लागवड केले, तर त्या वाणाबद्दल थोडक्यात माहिती सांगा आपल्याला.
मी दरवर्षीच नवनवीन वाणाची लागवड करत असतो. विद्यापीठाकडून मिळणारं बियाणं अडॅप्टिव्ह ट्रायलमध्ये आपल्याला काही मिळते, त्याचं जर समजा आपल्याला खासियत चांगली वाटली किंवा उत्पन्न जास्त दिलं तर आपण ते वाढवून त्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो. आपण तुमच्या माध्यमातून दरवर्षी नवीन नवीन वाणाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. यावर्षी आपण परभणी कृषी विद्यापीठाचा जो MAUS 731 म्हणून नवीन वाण आलेला आहे, त्या वाणाची लागवड आपण आपल्या या क्षेत्रामध्ये केलेली आहे आणि 4.5 एकरावरती यावर्षीची लागवड आहे आणि हा अशा प्रकारे जसा दिसतोय तसा तो प्लॉट आहे.
विनोद भाऊ, या वाणाची लागवड तुम्ही कधी केलेली आहे थोडक्यात सांगा.
साधारणतः या वाणाची पेरणी यावर्षी 24 जून 2024 या रोजी झालेली आहे. पावसाळ्याचा थोडासा उशिरा सुरू झाल्यामुळं 24 तारखेला यावर्षी आमच्याकडे पेरण्या झाल्या.
आणि एकंदरीत हे पूर्ण जे म्हणजे वाण आहे, तर एकंदरीत याला किती दिवस परिपक्व व्हायला लागतात?
या वाणाची खासियत 90 ते 100 दिवसामध्ये, म्हणजे 95 ते 100 दिवसामध्ये, 100 दिवसाच्या आसपास हा वाण कापणीला तयार होऊन जाते असं मागच्या वर्षीचा आपला अनुभव आहे. यावर्षीसुद्धा 95-100 दिवसात तो कापणीला येईल असं विद्यापीठाचं सुद्धा सांगणं, 100 दिवसापर्यंत वाण तयार होऊन जाते.
आपण सोयाबीनला आंतरमशागत, कोळपणी असं करतो तर तो केलेलं आहे.
यावर्षी पावसाचं प्रमाण थोडं जास्त असल्यामुळं आमची आंतरमशागतीची थोडीशी अडचण झाली, तरीसुद्धा आपण एक कोळपणी केलेली आहे आणि एक तणनाशकाची फवारणी या प्लॉटवर केलेली आहे.
याच्यामध्ये जे फवारणी केलेले आहेत आपल्याला, तर तणनाशकानंतर जे फवारणी करतो आपण, तर अशा फवारण्या तुमच्या किती झालेल्या आहेत?
यावर्षी रोगाची परिस्थिती आणि इतर सगळ्या गोष्टी बघता किंवा अळीचा अटॅक बघता आणि पावसाचं जी स्थिती होती याच्यामध्ये असा म्हणजे शेड्यूलप्रमाणे नाही किंवा दिवसाप्रमाणे नाही, परंतु जसा वेळ मिळेल तशा पद्धतीनं आपण आतापर्यंत 3 फवारण्या घेतलेल्या आहे आणि 3 फवारणीमध्ये हा प्लॉट जवळपास आता यावर्षी येऊन जाईल असं वाटते.
भाऊ, आपल्याला या वाणाबद्दल म्हणजे वेगळं काय सांगू शकाल आपण शेतकऱ्यांना, म्हणजे नवीन लोकांना या नवीन वाणाबद्दल काय वेगळं काय सांगू शकाल आपण?
परभणी कृषी विद्यापीठाचे आतापर्यंत 612 MAUS 725 जो मागच्या वर्षीसुद्धा आपल्याकडे होता आणि यावर्षी MAUS 731 असे दर्जेदार 3 वाण आलेले आहेत आणि बऱ्यापैकी उत्पादन ते वाण देतात. त्या दोनचा तर बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभव आहे. हा 731 डॉक्टर मेहत्रे सरांच्या प्रयत्नातून आणि परिश्रमातून हा वाण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत काटक अशा पद्धतीची सोयाबीन म्हटली तरी हरकत नाही. कुठल्याही या वर्षीच्या सगळ्या आजारामध्ये किंवा अशा या रोगा बऱ्याच ठिकाणी बरेचसे रोग सोयाबीनवर आलेले आहेत, परंतु या प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य अटॅक किंवा इतर कुठलाही अटॅक, चक्री भुंग्याचा अटॅक थोडासा एकदम अति नगण्य प्रमाणात वाटते. असा रोगाला कमी बळी पडणारा किंवा बुरशीजन्य रोगासाठी कमी बळी पडणारा किंवा येलो मोजॅकसाठी कमी बळी पडणारा असा वाण सध्या तरी या परिस्थितीवरनं आपल्याला असं दिसते.
भाऊ, आता एकरी या बियाण्याचं किती किलो एकरी बियाणाला तुम्ही लागवड केलेली म्हणजे पेरलेलं आहे?
आपण याची पेरणी ही ट्रॅक्टरनं केलेली होती. साधारणतः 1.5 फुटाच्या आसपास 2 तासामधील अंतर आहे आणि त्या ट्रॅक्टरची पेरणी केलेली असताना 22 ते 24-25 किलोपर्यंत साधारणतः हे बियाणं एकरी पडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप जोराचा पाऊस झाला होता, त्यामुळे त्याचा वापसाला सुद्धा थोडीशी अडचण आली. तर साधारणतः 22 20 ते 23 किलोच्या दरम्यान उगवण आणि सगळ्या गोष्टी या झालेल्या असं.
तर भाऊ, जसं की आपण दरवर्षी सोयाबीनचं लागवड करता, तर दरवर्षी नवीन नवीन वाणाची लागवड करता, पण या वाणामध्ये तुम्हाला वेगळं आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
ते मग आता आपल्याकडे तर जवळपास प्रत्येक शेतकरी हा सोयाबीनचीच लागवड करते खरीपामध्ये, विदर्भामध्ये तरी कपाशीचं प्रमाण खूप कमी झालं आणि प्रत्येक शेतकऱ्याची धडपड हीच असते की कुठला तरी एक नवीन वाण लावून उत्पादन जास्त मिळालं पाहिजे, आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे. उत्पादन तर वाढतेच, परंतु उत्पन्न वाढलं पाहिजे. परंतु बाजारभाव या सगळ्या गोष्टीचा विचार करता सोयाबीनचं उत्पन्न वाढेल असं काही वाटत नाही. परंतु मी सुद्धा एक सोयाबीन उत्पादक शेतकरीच आहे, मलाही असं वाटतं की माझंही उत्पन्न वाढलं पाहिजे. तर आपण काय करतो, विद्यापीठाशी संपर्क करून नवीन नवीन वाण लावणे, ते थोडेसे बरे वाटले की वाढवणे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा लागवड करून त्याचं उत्पन्न आपलं नक्कीच वाढतंय. परंतु असं नाही की बा नवीन वाण लावला आणि एकदम 15-16 क्विंटल सोयाबीन झालंय, 17-18 क्विंटलपर्यंत झालंय, असं तर शक्य नाही होत. पण प्रत्येक शेतकऱ्यानं कोणातरी चर्चा करून, कोणाशी तरी संपर्क साधून किंवा पहिल्या लागवड ते काढणी हे जे तंत्रज्ञान आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहेत आणि प्रत्येकाची जमीन वेगळी आहे, प्रत्येकाच्या निसर्गाची लहरीपणाचा प्रत्येकाला बसणारा फटका वेगवेगळा आहे, रोगराईचा फटका बसणारा वेगळा आहे. तर त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर बऱ्यापैकी उत्पन्न मिळते. आपण तज्ज्ञांचा सल्ला घेऊन विद्यापीठाचे जवळपास बरेच तज्ज्ञ मंडळी आहे, म्हणजे राहुरी विद्यापीठाचे असतील, अकोला कृषी विद्यापीठाचे असतील, परभणी कृषी विद्यापीठाचे असतील, या सगळ्यांशी संपर्क करून सगळं नवीन नवीन काहीतरी ते जे सांगतील ते सगळं वापरून आपण उत्पादन वाढीचा प्रयत्न करत असतो.
तुम्ही सांगितलेल्या माहितीप्रमाणे भाऊ, तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती राहील म्हणजे झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं या?
एकंदरीत ही झाडाची संख्या किंवा यांना असलेल्या ब्रँचिंग, सगळ्या शेंगा किंवा त्याची भरण्याची परिस्थिती, त्याचा आकार, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर म्हणजे अतिशयोक्ती म्हणून नाही, परंतु विनाकारण काही सांगितलं की लोकांना असं वाटतं की हे व्हिडिओमध्ये काही खोटं बोलतात किंवा काही सांगतात. पण साधारणतः 12 क्विंटलच्या आसपास किंवा त्याच्या समोर तिथपर्यंत मागं पुढं आपण पुन्हा एकदा उत्पादन ज्या दिवशी होईल, ज्या दिवशी काटणी होईल त्या दिवशी सुद्धा एक व्हिडिओ बनवू तुमची इच्छा असली तर, आणि त्या दिवशी सगळं खरं खरं निघेल. परंतु साधारणतः 12 क्विंटलच्या आसपास किंवा त्याच्यासमोर या पद्धतीनं आपल्याला उत्पादन यावर्षी अपेक्षित आहे.
भाऊ, आपण जे आपले व्हिडिओ बघता शेतकरी, तर त्या शेतकरी वर्गाला आपण काय माहिती देऊ इच्छिता या वाहनाच्या माध्यमातून?
हेच की या वाणाला साधारणतः गुच्छामध्ये शेंगा लागतात, 3 दाण्याच्या शेंगाचं प्रमाण जास्त आहे. आणि आता तुम्ही आपण याच्यामध्ये काही झाडे बघू शकतो, सगळ्या गोष्टी की त्याला कुठलाही रोगराई नाही, कुठल्या शेंगा बारीक झाल्या नाही, कुठलं चिपकले नाही, कुठून गळून पडले नाही किंवा त्याच्यावर असा व्यवस्थितपणा आहे सगळ्या. आणि थोडासा बोल्डनेससुद्धा जास्त आहे. साधारणतः 80-82 दिवसाचा आपला प्लॉटची आजची परिस्थिती, त्या दिवसाच्या साधारणतः ती मॅच्युरिटी बघता बऱ्यापैकी आकार या दाण्याचा दिसतोय. तर माझं असं मत राहील किंवा सगळ्या वाणाची सगळी चाचपणी करता हा रोगप्रतिकारक्षम आणि कमी दिवसात येणारा कालावधीत येणारा वाण आहे, बऱ्यापैकी आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लागवड करायला हरकत नाही.
तर मित्रांनो, आता पूर्ण माहिती आपण विनोदभाऊ देशमुख यांच्याकडून घेतलेली आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट मात्र जरूर करा.